श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांनाच नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर कशी राह ठेवता येईल किंवा लक्ष्मी स्थिर कशी राहील. माता लक्ष्मी स्थिर राहिली तर मग आपल्या घरामध्ये पैसा पण टिकतो, पैसा पण राहतो. आपण खूप काम करतो तसा पैसाही आपल्या घरामध्ये येत असतो, पण जेव्हा पैसा स्थिर राहत नाही तेव्हा मग नक्की काय करायचं असा आपल्या सर्वांनाच प्रश्न असतो. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग आपल्याकडे ठरलेले असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच हेच सांगणार आहे की आपण जी मेहनत करतो, कष्ट करतो आणि घरामध्ये आपल्या लक्ष्मी येते, त्या मेहनतीचा मोबदला म्हणूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. तर मग ती लक्ष्मी नक्की प्राप्त कशी करायची आणि प्राप्त झालेली लक्ष्मी कोणते नियम पाळून आपल्या घरामध्ये सदैव स्थिर ठेवता येईल, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपण घरामध्ये झाडू मारतो, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये झाडू असतो, असं कोणतंच घर नाही की तिथे झाडू नसतो. पण घरामध्ये जो झाडू वापरतो तर तो उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आपण आडवा करूनच ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड जे आहे ते दक्षिण दिशेस नसावं याची आपण काळजी घ्यायची. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि म्हणून ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही झाडू ठेवता तर तो अशा ठिकाणी ठेवा की येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला तो झाडू दिसणार नाही. झाडू ही लक्ष्मी आहे आपली आणि ती येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला दिसू नये म्हणून तो अशा ठिकाणी ठेवा की तो कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही. जेव्हा आपलं काम होईल तेव्हा तो अशा ठिकाणी तुम्ही ठेवून देऊ शकता. दुसरी गोष्ट, घरात जर मीठ सांडलं असेल तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नका. ते स्वच्छ करून घेऊन ते पाण्यामध्ये टाकून द्या, कारण मीठ हे समुद्रामध्ये असतं. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येणार नाही असंच ठेवा किंवा मग ते पडूच देऊ नका, पडलं तर पाण्यात टाका. संध्याकाळच्या वेळी दिवे लावण्याच्या वेळेस आपण कोणत्या तीन वस्तू आहे अशा की ज्या इतर कोणाला देऊ नये, तर मीठ असेल, झाडू असेल आणि पैसा असेल. हे या तीनही वस्तू ज्या आहेत, मीठ, झाडू आणि पैसा, या तीनही वस्तू ज्या आहेत त्या लक्ष्मीकारक आहे. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला वाटतं की लक्ष्मी स्थिर राहावी तर तुम्ही या जर वस्तू कुणाला दिल्या नाही तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील. पण जर चुकून तुम्ही मीठ, झाडू किंवा मग पैसे इतर कुणाला संध्याकाळच्या वेळी उसनं दिलं तर नक्कीच तुमच्या घरातून लक्ष्मीसुद्धा चालतं पाऊल काढेल. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, घरातून लक्ष्मी पैसे बाहेर घेऊ बाहेर घेऊन जायचं नाही, म्हणजे बाहेर बाहेर जाऊ द्यायचे नाही. त्याचप्रमाणे दही असेल, ताक असेल, लोणी असेल, दूध असेल, या वस्तू गायीपासून प्राप्त होतात आणि गाय ही लक्ष्मी असते, म्हणून या देखील वस्तू कोणालाही संध्याकाळच्या वेळी आपण द्यायच्या नाही. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा असेल, भाजीपाला असेल किंवा मग इतर वस्तू ज्या आहेत त्या उकिरड्यावर किंवा मग कचरापेटीमध्ये टाकू नये. बंद घड्याळ कधीही घरामध्ये लावू नये, त्याच्यामुळे आपली प्रगती थांबते असं सांगितलं जातं, म्हणून बंद घड्याळसुद्धा आपण घरामध्ये ठेवायची नाही.
रोज सकाळी फरशी आपण साफ करतो तर साफ करताना त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे. पाणी तयार करून मग असं पाणी तयार करायचं आणि मगच फरशी साफ करायची. असं जर पाणी तयार केलं तर तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर जाते. घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर तो रोज स्वच्छ पुसून काढा सकाळी आणि त्याची पूजा करा. असं केल्याने लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये राहील याचा प्रयत्न करा. घरामध्ये तुटलेल्या वस्तू, फाटलेले कपडे ठेवू नका, ते कपडे जाळून टाका. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर राहण्यास मदत होते. अमावस्या प्र पौर्णिमा ज्या आहेत त्या प्रत्येक महिन्यामध्ये दोन म्हणजे महिन्यामध्ये येतात. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. असं केलं तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा मग दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ जो आहे तो आपण दान करा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर जर दान केली तर आपले पित्र जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत ते तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्या तर ते मार्ग जे आहेत ते मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असं केल्याने घरात माता लक्ष्मी नेहमी स्थिर राहते आणि आपल्याला प्रसन्नसुद्धा होते. आणखी एक महत्त्वाचा उपाय, तुम्ही शिवमंदिरामध्ये जात असाल किंवा जात नसाल तरीसुद्धा तुम्ही हे करायला सुरुवात करा. कधी पण शिवमंदिरामध्ये जा, म्हणजे रोज जायला सुरुवात करा. सकाळ किंवा मग संध्याकाळ प्रदोष काळामध्ये गेला तर अतिशय उत्तम. घरामधून एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे, आपल्याच घरातलं पाणी घेऊन जायचं आहे आणि या पाण्यामध्ये थोडंसं अत्तर जे आहे ते टाकून घेऊन जा. बघा, महादेव तुम्हाला इतका पैसा देतील, इतका पैसा देतील की तुम्हाला प्रश्न पडेल की हा पैसा कुठून येतो किंवा का येतो, कशा पद्धतीने येतो, हे तुम्हाला काहीही समजणार नाही. तुम्ही महादेवांकडे एकदा कोणतीही गोष्ट मागून बघा, त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला खूप साऱ्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात. फक्त आपण स्वतः प्रयत्न करण्याची गरज आहे. आपण आपल्या हातांची आणि पायांची नखं काढतो तर ती नेहमी मंगळवारीच काढावी. आपल्या घरामधील देवघरामध्ये श्रीयंत्र असावं. श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करा, त्याची नियमित पूजा देखील करा. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असं म्हणतात की श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपलं आसन सोडून कधीच जात नाही. म्हणून आपल्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू कधीच आपलं घर सोडून जाणार नाही. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहतात आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या देवघरामध्ये किंवा पूजेमध्ये माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा, उभा फोटो नसावा, आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ते आपली आई असो, बहीण असो, बायको असो, मुलगी असो, कोणीही असू शकतं. घरातील घरातली स्त्री जर आनंदी राहिली तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहतेच राहते. या सर्व उपायांबरोबरच आपण लक्ष्मी मातेचा बीजमंत्र जो आहे तो एकशे आठ वेळा नेहमी म्हणायचा आहे. जर तुम्ही असा बीजमंत्र म्हणत गेलात तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यास किंवा लक्ष्मी येण्यास मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे मोठे उपाय आहे, हे आपण आपल्या घरामध्ये नेहमी करायला पाहिजे. नेहमीच्या कामांमध्ये हे आपण करू शकतो. म्हणजे जे कामं करत आहोत त्यांच्यामध्ये थोडासा बदल करून आपण हे उपाय केले तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होणार आहे. I hope ही माहिती तुम्हा सर्वांना आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.